हॅलो फ्रेंड्स, मी आज सकाळी बटाट्याचे चिप्स बनवले आणि ते चिप्स बनवल्यानंतर हे जे त्याचा स्टार्च म्हणू शकतो किंवा त्याचं जे पाणी असतं त्या पाण्यापासनं आज आपण खूप सुंदर असे पापड बनवणार आहोत, कारण या पाण्यामध्ये सगळ्यात जास्त सत्व असतात. तर मी यूट्यूबवर काही व्हिडिओज बघितले, तर ते लोक सांगतात की एका बटाट्यापासून खूप सारे पापड बनवूया. पण मी आज युनिक पद्धतीने बनवणार आहे. जे बटाट्याचे जे चिप्स जे आपण उकळतो, हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला काही काही बटाटे पण दिसत असतील, चिप्स दिसत असतील, तर ते हे पाणी आहे ते, तर त्याच्यापासून आज आपण खूप सुंदर असे पापड बनवणार आहोत, जे तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता किंवा मग तुम्ही असे पण खाऊ शकता. तर हे झालं सारण. आणि त्यानंतर मी ओव्हरनाईट साबुदाणा भिजत घातलेला होता. तर हा साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे. तर आपण हा साबुदाणा आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण याला ग्राइंड करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि याला ग्राइंड करून घेऊया. आपली पेस्ट एकदम अशी मस्त रेडी झालेली आहे. हे बघू शकता आहात. आता आपण ही सगळीच्या सगळी पेस्ट आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आपण अशी सगळीच्या सगळी अशी टाकून घेऊया पेस्ट आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ पण टाकायची गरज नाही आहे, कारण आपण चिप्ससाठी आधीच याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. आता आपण याच्यामध्ये ॲडिशनल काय टाकणार आहोत, तर हिरवी मिरची आणि कढीपत्ता याची आपण एक पेस्ट बनवून घेणार आहोत आणि ही टाकणार आहोत याच्यामध्ये. थोडा मूठभर कढीपत्ता मिक्सी जारमध्ये टाकून घेतला आहे, ज्याच्यामध्ये आपण साबुदाणा आत्ता बारीक केला होता तो. ह्या मिरच्या आहेत, मी ह्या धुवून घेतलेल्या आहेत. याला आपण, ह्या खूप मोठ्या मोठ्या आहेत, तर याला आपण 2-3 भागामध्ये कट करून घेऊया. मिक्सी जारमध्ये आपण ही मिरची टाकून घेऊया आणि थोडं पाणी पण टाकून घेऊया आणि यांना छान आपण बारीक पेस्ट करून घेऊया, जी आपण त्याच्यामध्ये टाकूया. आपली फाईन पेस्ट अशी रेडी झालेली आहे, जी आत्ता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि आता याला छान आपण असं मिक्स करून घेऊया. आणि याला आता बटाटे तर शिजलेले आहेत, तरी पण याला 20 मिनिट तरी आपण शिजू देऊया. आता याच्यात आपल्याला बटाटे टाकण्याची गरज नाही आहे. बघू शकता आहात आपण की आता याला उकळी येत आहे आणि याच्यामध्ये आपण थोडं जिरं टाकून घेऊया आणि याला असं छान ढवळून घेऊया. बघू शकता ते किती घट्ट येत चाललं आहे ते. आणि आता याला छान असं आपण 2-3 मिनिट झाले आहे मी याला गॅसवर ठेवला आहे, तर नाही अजून उकळी यायचीच आहे. इथून आपण याला बरोबर 15 ते 20 मिनिट शिजवून घेऊया आणि मग नंतर याचे आपण पापड बनवूया.
सगळे पापड आज आपण टाकून घेतलेले आहेत. आता याला दिवसभर मस्त वाळू देऊया आणि नंतर याला काढून घेऊया.